अकोला महानगरपालिकेच्या डाबकी रोड विस्तारीकरणाला कासवगतीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. वाढती धूळ, अर्धवट पाडकाम आणि नुकसान भरपाईच्या संदर्भातील संभ्रम यामुळे व्यापारी आणि स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. प्रशासनाने कामाला वेग द्यावा अशी मागणी होत आहे. अकोला शहरातील डाबकी रोड हे महत्त्वाचे व्यापारी केंद्र असून वाढत्या रहदारीमुळे या रस्त्याचे विस्तारीकरण सुरू करण्यात आले आहे. मात्र 1160 मीटरच्या रस्त्याच्या कामाला प्रचंड विलंब होत असल्याने स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. सध्या हा रस्ता 12 मीटरचा असून अनेक ठिकाणी अतिक्रमणामुळे रुंदी 8 ते 10 मीटरवर आली आहे. वाहतूक कोंडी आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेता महापालिकेने हा रस्ता 18 मीटर करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी 9 कोटी 50 लाख रुपयांचा खर्च मंजूर करण्यात आला आहे. मात्र प्रत्यक्षात कामे संथगतीने सुरू आहेत. महापालिकेच्या नियोजनाअभावी नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. पाडकामामुळे धूळ आणि अस्वच्छतेचे प्रमाण वाढले असून व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. नुकसान भरपाई म्हणून मिळणाऱ्या DTR संदर्भातही नागरिकांमध्ये संभ्रम आहे. प्रशासनाने पहिल्या टप्प्यातील 250 मीटरचे काम पूर्ण केले असून उर्वरित 640 मीटरच्या कामास विलंब होत आहे. त्यामुळे स्थानिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहिला जात आहे. महापालिकेने लवकरच काम वेगाने पूर्ण करावे अशी मागणी होत आहे. डाबकी रोडचे विस्तारीकरण वेळेत होईल का की महापालिकेचा संथ कारभार कायम राहील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
डाबकी रोड हा जुन्या शहरातील एक महत्त्वाचा रस्ता आहे. जुन्या शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता तिथे नेहमी वाहतुकीची कोंडी तयार होत होती. त्यामुळे महानगरपालिकेने तो अस्तित्वातील 12 मीटरचा रुंद असलेला रस्ता विकास आराखड्यानुसार त्याचं भूसंपादन केलेलं आहे. त्यामुळे 18 मीटर रुंदीसाठी त्याचं विकास करण्याचं काम सुरू करण्यात आलेले आहे. सुरुवातीच्या टप्प्यात 2.34 कोटी खर्च करून 250 मीटरचा रस्त्याचं रुंदीकरण केलं जाईल आणि लगेच पुढच्या उर्वरित 910 मीटरपैकी 640 मीटर रस्ता हा लगेचच सुरू करण्यात येईल. त्यासाठी 7-7.5 कोटीची आवश्यकता आहे, त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर रस्ता जुन्या शहरातील महत्त्वाचा रस्ता असल्यामुळे वाहतूक नियमनासाठी त्याचा विकास होणे गरजेचे आहे व महापालिका त्या दृष्टिकोनातून आवश्यक कार्यवाही करीत आहे.